आज आम्ही सर्व खाकरपडीचे रहिवासी तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो आहेत खाकरपडी हा रहिवास भाग नगरपालिका हद्दीत येतो आणि विकासाच्या नावाखाली चौपदरीकरणाचे काम सुरू आहे, का आहे। राष्ट्रीय महामार्गाचे तर ती जी ड्रेनेज आहे ती ड्रेनेज डायरेक्ट रहिवास भागामध्ये सोडलेली आहे त्यामुळे लोकांच्या घरात सहा सहा ते सात फूट पाणी शिरलेलं आहे त्यांच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील शैक्षणिक साहित्य असतील ते सर्व सर्वच्या सर्व, सर्व नष्ट झालेलं आहे एवढं मोठं नुकसान आणि ही गरीब वस्ती आहे दलित आदिवासी सर्व तिथं मिळून राहत असतात आणि त्या लोकांवर या आसमानी संकटाबरोबर हे माणसान माणूस निर्मित संकट त्यांच्यावर निर्माण केलं गेलेलं आहे चौपदरीकरण करत असताना रहिवास भागाचा कुठंही विचार करण्यात आलेला नसून या नगरपालिकेने सुद्धा त्याच्यावर लक्ष दिलेले नसताना या लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे तसेच इस्लामपुरा भाग असेल ज्या ज्या रस्त्यालगत येणाऱ्या या चौभद्रीकरण रस्त्याच्या लगत येणाऱ्या सर्व ज्या वस्त्या आहेत त्या सर्व मागासवर्गीय दलित आदिवासी मुस्लिम बहुल आहेत आणि त्यांच्यामध्ये सर्वात जास्त पावसाळ्याचं पाणी आणि हे जे ड्रेनेज आहे त्या ड्रेनेजचा विचार न करता तो रस्ता विकास काम सुरू आहे जनू काय आम्हाला असं वाटतं आहे की विकास म्हणजे गरिबांवर अन्याय अत्याचार करण्यासाठी आहे असं आम्हाला वाटत आहे आणि ही, ही असेल, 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 जर उपाययोजना त्वरित केली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन सर्व नागरिक छेडणार आहोत तसेच हायवेचे काम आम्ही बंद पाडू हायवेचे काम आम्ही होऊ देणार नाही जोपर्यंत आमच्या समस्याचे निराकरण प्रशासकीय अधिकारी नगरपालिका असेल तहसीलदार असेल पी एस आय असेल यांनी जर त्याच्यात लक्ष दिलं नाही तर आम्ही तीव्र आंदोलन छेडण्यात येणार आहे याची दखल घ्यावी आणि कायदा व सुव्यवस्था निर्माण झाला त्याची सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाची असेल धन्यवाद